Nashik Gangapur road. Gangapur रोडवरील बालाजी मंदिराच्या अपोजिट साईडला कोरडे नगर आहे. त्या रोडने पुढे जाणे. येथून plot फक्त 400 मीटरवर आहे. राईट टर्न. यशलक्ष्मी पर्ल पासून लेफ्ट टर्न. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. पुढे आल्यावर रिद्धी बंगल्यापासून राईट टर्न. हा परिसर डेव्हलप होण्यास सुरुवात झालेली आहे. पुढे आल्यावर रो हाऊसचे काम चालू आहे. समोरच डाव्या बाजूला plot आहे. हा 255 वाराचा plot आहे, म्हणजेच 2300 स्क्वेअर फीटचा plot. प्लॉटचा फ्रंट 12 मीटर. प्लॉटची डेप्थ 17.77 मीटर. हा 6 मीटरचा रोड आहे. bungalow किंवा रो हाऊससाठी चांगला plot आहे. प्लॉटची ऑफर 71 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Jagannath properties 9225117106.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच प्रॉपर्टी महाराष्ट्र हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.